कोल्हापूर इथल्या प्रसिद्ध अंबाबाई मंदिरात रथोत्सवाची सनधाम सुरू आहे आणि यावर्षीचा हा रथोत्सव अत्यंत भव्य आणि थाटात साजरा करण्यात आला. अंबाबाई ज्यांची पूजा महाराष्ट्रभर, देशभरातील लाखो भक्त करतात, त्या महाकाय देवीच्या रथाला नगरभर परिक्रमा घालून भक्तजनांनी उत्साहात सहभाग घेतला. रथोत्सव दरम्यान अंबाबाईच्या रथाची सजावट अत्यंत आकर्षक केली जात असून तिच्या रथावर विविध धार्मिक आणि सांस्कृतिक प्रतीकांचं साज चढवले जातात. रथाच्या मिरवणुकीत मोठ्या संख्येने भक्त, शेकडो देवस्थानांचे पुजारी आणि महापूजेच्या आयोजनात सहभागी होणारे व्यक्ती सहभागी होत असतात. या रथोत्सवाच्या दिवशी मंदिर परिसरात धार्मिक कार्यक्रम, भजन, कीर्तन आणि विविध सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित केलेले असतात. कोल्हापूरच्या रथोत्सवाने केवळ धार्मिक भावनांचा आणि श्रद्धेचा अनुभव दिला नाही, तर सांस्कृतिक आणि ऐतिहासिक वारशाचा देखील ठसा शेकडो पर्यटकांवर सोडला. मंगलमय वातावरणात रविवारी रात्री श्री अंबाबाई देवीचा रथोत्सव सोहळा पार पडला. ज्योतिबा चैत्र यात्रेच्या दुसऱ्या दिवशी दरवर्षी हा सोहळा पार पडतो. आकर्षक फुलांनी सजवलेल्या रथामध्ये श्री अंबाबाईची उत्सव मूर्ती सर्वांच्या डोळ्याचे पारणे फेडणारी दिसत होती. वर्षातून एकदा आई अंबाबाई देवी नगरवासियांची भेट घेण्यास बाहेर पडत असते. हा शाही सोहळ्याला याची देहा याची डोळा प्रत्यक्ष साक्षीदार होण्यासाठी आणि देवीच्या दर्शनासाठी हजारो भाविकांनी उपस्थिती लावली होती.